शेतकरी मित्रांनो, हळद, केळी, अद्रक आणि पेरू किंवा अन्य भाजीपाला पिकांमध्ये कधीतरी आपल्या पिकाची जर वाढ जर खुटलेली दिसत असेल किंवा झाड सुकलेलं दिसत असेल किंवा झाडामध्ये जर आपल्याला कस दिसत नसला तर ते झाड उपटून बघा, त्या झाडाच्या मुळावरती आपल्याला गाठी आलेल्या दिसतील. त्या गाठी म्हणजे निमॅटोड किंवा सूत्रकृमी आपण असंही त्याला म्हणू शकतो. शेतकरी मित्रांनो, निमॅटोड म्हणजे महाभयंकर आणि अदृश्य असे सूत्रकृमी. शेतकरी मित्रांनो, हा पिकामध्ये येण्याआधीच आपण त्याला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. यासाठी अतिशय अप्रतिम, अद्वितीय आणि जबरदस्त एक प्रोडक्ट सांगतो, ते म्हणजे बायोफॅक्टर कंपनीचे निमॅटोड. हे मायक्रोबियल कॉन्सर्शिया फॉर्म्युलेशन आहे. यामध्ये सक्रिय घटक आहे पोचुनिया क्लॅमॅडोस्पोरिया, त्याचबरोबर पॅसिलोमायसिस लिलासिनस, त्यासोबतच बॅसिलस निमॅटोसिडा, बॅसिलस फर्मस आणि त्यासोबतच ट्रायकोडर्मा हर्जियानम. शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्ट फक्त निमॅटोडसाठी काम करत नाही, तर आपल्या जमिनीतील हानिकारक बुरशांचा नायनाट करण्यासाठी हे प्रोडक्ट खूप महत्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतात निमॅटोड येण्याआधी किंवा हानिकारक बुरशांचा नायनाट करण्यासाठी आपण बायोफॅक्टर कंपनीच्या नेमॅटोड या प्रोडक्टचा वापर केला पाहिजे. याचा वापर कसा करायचा शेतकरी मित्रांनो, तर ड्रिंचिंगच्या माध्यमातून आपल्याला एकरी पाच लिटर नेमॅटोड हे प्रोडक्ट ड्रिंचिंगच्या माध्यमातून सोडायचे आहे. धन्यवाद.